नमस्कार मित्रांनो, तुमच्या शरीराचे अवयव व त्याला निष्काळजीपणामुळे होणारे आजार. 1. पोट केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सकाळी नाश्ता करत नाही. 2. मूत्रपिंड केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही 24 तासात 10 ग्लास पाणी पित नाही. 3. पित्ताशय केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही 11च्या आत झोपत नाही व सूर्योदयापूर्वी उठत नाही. 4. लहान आतडे केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही थंड आणि शिळे अन्न खाता. 5. मोठे आतडे केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही तळलेले आणि मसालेदार पदार्थ जास्त खाता. 6. फुफ्फुसे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही धूर, धूळ आणि सिगारेट, बिडीने प्रदूषित वातावरणात श्वास घेता. 7. यकृत केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही तळलेले, जंक आणि फास्ट फूड खाता. 8. हृदय केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही जास्त मीठ मिश्रित व चरबीयुक्त तसेच रिफाईंड तेल अशा प्रकारचा आहार घेता. 9. स्वादुपिंड केव्हा बिघडते? जेव्हा तुम्ही सहज मिळतात आणि चविष्ट लागतात म्हणून जास्त गोड पदार्थ खाता. 10. डोळे केव्हा बिघडतात? जेव्हा तुम्ही अंधारात मोबाईल व कॉम्प्युटर वर काम करता. 11. मेंदू केव्हा बिघडतो? जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करता. वयाच्या 55 वर्षापुढील सर्वांनी खालील 10 कृती टाळाव्यात. 1. जिने चढू नका. गरज असेल तर FC आधाराच्या पाईपला घट्ट धरून चालावे. 2. आपले डोके गतीने फिरवू नका. आधी आपले पूर्ण शरीर वॉर्म अप करा. 3. आपले शरीर वाकवून पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. आधी पूर्ण शरीर वॉर्म अप करा.
4. आपला पायजमा उभ्याने न घालता बसून घाला. 5. झोपेतून उठताना तोंड समोर ठेवून उठू नका, तर डाव्या किंवा उजव्या कुशीवर वळून उठा. 6. उलटे चालू नका, त्याने गंभीर इजा होऊ शकते. 7. खाली वाकून जड वस्तू उचलू नका, तर आधी गुडघ्यात वाकून मग उचला. 8. झोपेतून उठताना जलद न उठता प्रथम काही मिनिटे शांत बसून मग उठा. 9. संडासला जोर लावू नका, नैसर्गिक होऊ द्या. 10. अजून महत्त्वाचे, नेहमी कृतिशील राहा व सकारात्मक विचार ठेवा, कारण आयुष्यभर काबाड कष्ट केल्यानंतर आता खरे जीवन आनंदी जगण्याची वेळ आहे. वरचेवर मित्रांच्या संपर्कात जरूर राहा. मनसोक्त पैसे आणि वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले काय किंवा टीका केली काय. जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशांचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. आपल्या आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले आहेत.
पुढील काळात पैसे मोजून सुद्धा चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमवणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे कितीही एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागते? तुमच्याकडे अनेक घरे असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात हे लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर, उमदा असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आजूबाजूला जे जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपवणूक करा आणि हो, तुमच्या मित्रांना कधीही विसरू नका, त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमले तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवे हवेसे वाटाल. मित्र नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी रोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात राहा, हसा, हसवत राहा, मुक्त दाद द्या. म्हणूनच म्हणतो, आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण काळाच्या पडद्याआड गेलेले जिवलग परत कधीच दिसत नाहीत.